उपसमितीनं मंत्रिमंडळाचा विरोध केला काय मराठा समाजाला कुंडीचे दाखले देण्याबद्दल जो काही विरोध झाला असं म्हणतात विरोध असं नाही आपले आपल्या सूचना प्रत्येकानं मांडलेत आणि त्याच्याबद्दल सरकारने दोन्ही समाजाला बरोबर घेऊन जाण्याबद्दल जे काही निर्देश दिलेत ते गेल्या पंधरा तीन आठवड्यामध्ये आपण बघतोय महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालायचं आणि सगळ्यांच्या प्रगतीसाठी काम करणं हेच महायुतीचं उद्दिष्ट आहे महायुती सरकारचं त्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काम करतायत

आता सरकारने निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करताना काही अडथळे आले तरी सुद्धा ज्या काही भूमिका सरकारनं ठोस भूमिका घेऊन पार पडले त्या पाडतील सरकार सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या समाजाच्या विकासासाठी काम करणं हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे सरकार काम करते आता सात किंवा आठ सप्टेंबरला मोर्चा काढणार आहे ऑक्टोबरला मुंबईला यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जरी मराठा समाजाला आपण न्याय देत असलो तरी सुद्धा ओबीसीवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होणार नाही याबद्दलची स्पष्टता सर्व नेत्यांबरोबर संदर्भातली मंत्रिमंडळाची जी, सं, संदर जी, जी उपसमिती आहे त्या संदर्भ समितीनं सुद्धा काम सुरू केलेलं आहे त्यामुळे एका बाजूला मराठा समाजाला आणि दुसऱ्या बाजूला इतर समाजाला सुद्धा योग्य पद्धतीने न्याय देण्यासाठी सरकार काम करते आहे एकत्र येत असल्यामुळे तुमच्या पक्षामध्ये म्हणजे शिंदेमध्ये आहे करते शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं संघटनवाढीचं चा काम चाललंय ते सगळं काम अत्यंत महत्वपूर्ण पद्धतीनं सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय मनावर घेऊन करतायत त्यामुळं सगळे बाकीचे लोक एकत्र येत आहेत किंवा आणखीन काय काय राजकीय घडामोडी होतात याच्यापेक्षा सुद्धा संघटन मजबूत करणं आणि संघटनेच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवसेनेचं से काम करणं यासाठी आमचं उद्दिष्ट चाललं आहे ते पूर्ण होत्यानंतर नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं रक्त आणि क्रिकेट एका सोबत चालणार नाही आता पुन्हा अबुधाबीला क्रिकेट सामने होत आहेत यावर संजय राऊतांनी प्रश्न विचारला आहे की रक्त क्रिकेट आता कसं चालतंय आता मी बातमी ती ऐकलेली नाही एखादी प्रतिक्रिया देण्यापूर्वी काही माहिती घेतली पाहिजे मला असं वाटतं ती माहिती घेतल्याशिवाय बरोबर नाही परंतु जर होत असेल सा। शिवसेनेची भूमिका राहिलेली की भारत पाकिस्तानचे सामने देशाच्या सर्व पहलगामचा हल्ला त्यानंतर ऑपरेशन सिंधूर आणि त्यानंतरची नरेंद्र मोदींनी घेतलेली देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेली भूमिका देश नाही जग जाणते आणि तीच भूमिका पहिल्यापासून शिवसेनेची आहे त्या पद्धतीचं शिवसेनेचं काम असणार सामना व्हायला नको वाटतं सामनाच नव्हे एका बाजूला ज्या पद्धतीने अनेक वर्ष आपल्या सगळ्यांवरती अतिरेकी हल्ल्यांपासून जे काम होतं सातत्यानं शिवसेनेचा विरोध आणि शिवसेनेचा या सगळ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट आहे काय मला असं वाटतंय की या या संदर्भातली माहिती घेऊन आपण बोलू मुंबई मुंबई महापालिकेत शिवसेना शिंदे गडून जे विभाग करून निवडण्यात आल्या त्याच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी पसरल्याचं संघटना संघटनेमध्ये संधी मिळाल्यानंतर एखाद्याला संधी नाही मिळाली तर नाराज होणं स्वाभाविक आहे सगळीकडेच असते ते परंतु संघटना मजबूत करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे आमचं उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे मी काम करतो माने साहेबांनी काय म्हटलं की दसरा मिळाल्यानंतर मोठा बॉम्ब फुटेल नेमकं काय आहे ते आता मी कृपाल तुम्हाने सरांशी बोलून घेतो तुम्ही आज अकोल्यात आलेले आहात कॅन्सर हॉस्पिटल आहे टीबी हॉस्पिटल आहे आणि मानसोपचार प्रलंबित आहे बैठकीत काही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाशी संबंधित असणारे सगळे प्रलंबित प्रश्न आणि त्याला न्याय देण्यासाठीच आपण बैठक आहे त्यामुळे या सगळ्या विषयाची चर्चा होईल आणि त्याच्यामध्ये सकारात्मक मार्ग काढणं निधी उपलब्ध करणं जागा उपलब्ध करणं सगळ्यांसाठी आपण मदत करणार आहोत या संदर्भात एक प्रश्न आहे चार ग्रामीण रुग्णालय अकोला जिल्ह्यामध्ये त्याचा पदनिर्मितीचा जो हे आहे प्रस्ताव तो धोडकात पडलेला आहे साठ टक्के बांधकाम झालेला आहे पदनिर्मितीचा प्रस्ताव एच पी सी कडे आहे त्याला तात्काळ मान्यता देण्यासाठी आमची धावपळ सुरू आहे पुढच्या एक महिनाभरामध्ये प्रस्तावाला सुद्धा मान्यता मिळेल आणि सगळे जे काही आपले प्रस्ताव म्हणजे सगळे जे काही आपले हे ग्रामीण रुग्णालय असतील किंवा इतरही उप जिल्हा रुग्णालय असतील त्या सगळ्यांसाठी पदनिर्मिती महाराष्ट्रातल्या पाच हजार पदनिर्मितीचा प्रस्ताव जो आहे त्याला मान्यता मिळण्यासाठी आमचा प्रयत्न चाललाय आणि पुढच्या महिनाभरामध्ये त्याला मान्यता मिळेल दूर करण्यासाठी करणार आहात म्हटलं मदत काही गोष्टी झाल्या होत्या संघटन मजबूत करण्यासाठी माझ्यावर जर जबाबदारी दिली आहे त्यामुळे निश्चितपणानं नाराजी असेल संघटन मजबूत करणं असेल ते सगळं काम आपण करणार आहोत